नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपलं स्वागत करत आहे. मी आपणासाठी एक महत्त्वाच्या शासन निर्णयाचे स्पष्टीकरण करत आहे. बक्षी खंड दोन मधील वेतन श्रेण्याबाबत सुधारित शिफारसी स्वीकृत. या संदर्भामध्ये बातमीचे टायटल आहे, शासन निर्णयाचे टायटल आहे, राज्य वेतन सुधारणा समिती दोन हजार सतराच्या अहवाल खंड दोन मधील शिफारसी स्वीकृत बाबत शासन निर्णय. या संदर्भामध्ये मित्रांनो स्पष्टीकरण करत आहोत. महाराष्ट्र शासन वित्त विभागाने दिनांक तेरा फेब्रुवारी दोन हजार तेवीस रोजी एक महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित केला. जो शासन निर्णय निर्गमित केला तो शासन निर्णय म्हणजे राज्य वेतन सुधारणा समिती दोन हजार सतराच्या बक्षी समिती अहवाल खंड दोन प्रमाणे कर्मचाऱ्यांच्या सुधारित वेतन श्रेण्या विषयी शिफारसी शासनाने स्वीकृत करण्याबाबत असणाऱ्या शासन निर्णयात पुढील संदर्भ पत्र क्रमांक एक वित्त विभाग शासन निर्णय दिनांक सतरा फेब्रुवारी दोन हजार सात, संदर्भ क्रमांक दोन वित्त विभाग शासन निर्णय एक जानेवारी दोन हजार एकोणीस, संदर्भ क्रमांक तीन वित्त विभाग शासन अधिसूचना दिनांक तीस जानेवारी दोन हजार एकोणीस, संदर्भ क्रमांक चार शासन अधिसूचना वित्त विभाग पत्र दिनांक तीस एप्रिल दोन हजार एकवीस आणि पत्र क्रमांक पाच नुसार शासन अधिसूचना वित्त विभाग पत्र क्रमांक अठ्ठावीस एप्रिल दोन हजार बावीस हे संदर्भ विचारात घेऊन शासन निर्णय निर्गमित करून सर्व कर्मचाऱ्यांना सुधारित वेतन श्रेण्या खंड एक मध्ये ज्या त्रुटी राहिल्या होत्या त्या त्रुटी दूर करण्यासाठी शासन निर्णय निर्गमित केला. या शासन निर्णयानुसार केंद्र सरकारच्या केंद्रीय सातव्या वेतन आयोगाच्या शिफारसीनुसार च्या आधारे कर्मचाऱ्यांच्या वेतन श्रेणीत दिनांक एक जानेवारी दोन हजार सोळा पासून सुधारणा करण्याचा निर्णय घेतला होता. केंद्र शासनाच्या निर्णयाच्या आधारे राज्य शासकीय व इतर पात्र कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग खंड एक नुसार शिफारसी लागू झाल्या होत्या. हा खंड अहवाल बक्षी समितीने दिनांक पाच डिसेंबर दोन हजार अठरा रोजी खंड क्रमांक एक अहवाल सादर केला होता. त्यानुसार सदर अहवाल स्वीकारल्यानंतर कर्मचाऱ्यांना लागू केल्यानंतर अहवालात अनेक त्रुटी आढळून आल्या. त्यामुळे बक्षी समितीने शासन आदेशात नवे खंड दोन एक मध्ये सुधारणा करण्यास सुरुवात केली. म्हणजेच शासन आदेशाने या नवे खंड एक मध्ये काही सुधारणा करणे सुरुवात केली. बक्षी समितीने खंड एक नंतर राज्य शासनाच्या आदेशान्वये बक्षी समितीने अहवाल खंड दोन शासनास सादर केला. बक्षी समितीने अहवाल खंड दोन सुधारणेसह आठ फेब्रुवारी दोन हजार एकोणीस रोजी राज्य शासनास सादर करण्यात आला. माननीय मंत्रिमंडळापुढे सादर केलेल्या सादर करण्यात आलेल्या अहवालाला मंत्रिमंडळाने बैठक आपल्या बैठकीमध्ये सुधारित खंड क्रमांक दोन मधील योग्य सूचना विचारात घेऊन शासन निर्णय मंत्रिमंडळात महाराष्ट्र राज्यातील कर्मचाऱ्यांना सुधारित खंड क्रमांक दोन ह्या शासन निर्णयान्वये शासनाचा निर्णय दिनांक तेरा फेब्रुवारी दोन हजार तेवीस रोजी निर्गमित करून अहवालातील त्रुटी शासन निर्णयास जोडपत्र एक ब मध्ये दोन या पत्रा जोडपत्रामध्ये सुधारित वेतन श्रेण्या दर्शवल्या आहेत व सुधारित वेतन श्रेण्या संबंधित त्रुटी दर्शक पदास सुधारित खंड क्रमांक दोन नुसार वेतन श्रेण्या सुधारित केल्या आहेत आणि सर्व बक्षी खंड दोन मधील अहवालात सुधारित वेतन श्रेणी शासनाच्या परिपत्रकास जोडलेल्या आहेत व त्या शासनाने लागू करून त्याप्रमाणे वेतन निश्चिती करण्यात आल्या. म्हणून आपण आज या शासन निर्णयाचे स्पष्टीकरण केले आहे. हा शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर वित्त विभागामध्ये दिनांक तेरा फेब्रुवारी दोन हजार तेवीस रोजी निर्गमित झाल्यास आपणास आढळून येईल. कोणकोणत्या पदास सुधारित वेतन लागू झाल्या हे आपण शासन निर्णयाच्या आधारे पाहू शकता. त्यासाठी या शासन निर्णय व शासन निर्णयाची लिंक खाली दर्शवलेली लिंक आपण डाउनलोड करून पीडीएफ सुद्धा उपलब्ध करून घेऊ शकता आणि त्या आधारे आपण ज्या सुधारित वेतन श्रेण्या सुधारित केल्या आहेत त्या लागू केल्या आहेत त्याची इतनभूत माहिती आपणास या अहवालाद्वारे केली आहे, व्हिडिओद्वारे केली आहे. मित्रांनो, आपणास हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much. Lot of thank.